नमस्कार मैत्रिणींनो, आठ मार्च जागतिक महिला दिन. त्यानिमित्ताने आयडियल सुपर अबॅकस यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून अतिशय छोटासा परंतु सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला होता. आयडियल सुपर अबॅकस सेंटरच्या संचालिका सौभाग्यवती तौर मॅडम या माझ्या मैत्रीण आहेत आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ह्या तौर मॅडममध्ये आहे. आणि म्हणून आज जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून तौर मॅडमला महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही गेलो होतो. अबॅकस सेंटरमध्ये अनेक पालक महिला भगिनी देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांना देखील महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या.
स्त्रीचं आयुष्य हे गृहिणीपासूनच सुरू होतं. प्रत्येक व्यक्तीचं जर पोट जर भरलेलं असेल तर तो प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करू शकतो. आणि म्हणून प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे जर खंबीरपणे उभे राहणारी जर कोण असेल तर ती स्त्री असते. आणि सुरुवात जर कुठून होते तर घरातल्या गृहिणीपासून होत असते.
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि म्हणून प्रत्येक गृहिणीचा सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे. शिवाय पूर्ण घर हे अपूर्णच आहे. तिच्यामुळेच घराला किंमत आहे. संपूर्ण विश्वाला जर किंमत जर कुणामुळे असेल तर स्त्रीमुळेच आहे. आणि म्हणून आजचा हा उत्सव फक्त हा आजचा पुरता नसायला पाहिजे. खरं म्हणजे वर्षातले पूर्ण दिवस हे तिच्यामुळेच आहे. आणि
परवाच मिस्टरांची घालते का? महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची सकाळी सकाळीचा दुसऱ्या गावाला हो कमी आहेत का? हो, तुम्ही कमी आहात का सांगा बरं? तुमच्यामुळे सगळं घर चालतंय, चालतंय की नाही तुमच्यामुळे? महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्री तिच्या कार्यकर्तृत्वाच्या ठिकाणी ही श्रेष्ठच असते आणि म्हणून प्रत्येक स्त्रीचा होणारा सन्मान हाच खऱ्या अर्थाने महिला दिन आहे.
आज संपूर्ण जगभरामध्ये महिलांच्या कार्यकर्तृत्वाचा खूप उदो उदो केला जातो. खरं म्हणजे महिलांचा दिवस फक्त आजच्या पुरता आहे म्हणून जग आहे, ती आहे म्हणून तुम्ही आम्ही देखील आहात, आपण आहोत म्हणून संपूर्ण विश्व आहे. आणि म्हणून वर्षातला प्रत्येक दिवस हा जिच्यासाठी असतो ती महिला असते. आणि म्हणून स्त्री म्हणजे काय हे मला जाणून घ्यायचंय. स्त्री म्हणजे काय हे मला जाणून घ्यायचंय. माझ्या मनातलं आज तुम्हाला सर्वांना सांगायचंय. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. म्हणजे ज्या ठिकाणी स्त्रियांचा आदर केला जातो तिथे देवता सुद्धा वास करतात अशी आपली संस्कृती सांगते, असा आपला धर्म सांगतो. मग आपण आपल्या ज्या काही इतिहासातील ज्या काही महान स्त्रिया आहेत, मग त्या राष्ट्रमाता जिजाऊ असो किंवा ज्यांच्यामुळे आज आपण इथे आहोत त्या सावित्रीबाई फुले असो किंवा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असो, अशा अनेक कर्तृत्ववान महिलांचा इतिहास हा आपल्या देशाला लाभलेला आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपण स्त्री या शब्दाविषयी बोलतो, खरं म्हणजे हा तरी एक आधुनिक इतिहास आहे, परंतु ज्यावेळेस ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली त्यावेळेस जी जीवसृष्टी निर्माण केली त्यावेळेस ब्रह्मदेवाने सुद्धा विचार केला असेल की ही जीवसृष्टी मी कुणाकडे द्यावी. आपली सूर्यमाला आणि सूर्यमालेमध्ये असणारे आठ ग्रह, आपण जर थोडासा जर विचार केला तर या सूर्यमालेतील आणि सूर्यमालेतील असणारे जे आठ ग्रह आहेत, तर प्रत्येक ग्रहाला आपण तो म्हणतो. सूर्य तो, बुध तो, शुक्र तो, गुरु तो, शनी तो, युरेनस तो, नेपच्यून तो. फक्त पृथ्वीला आपण ती पृथ्वी म्हणतो. म्हणजे पृथ्वी ही मातृस्वरूप आहे आणि म्हणून या संपूर्ण जीवसृष्टीला माते समान जर कोण सांभाळेल तर ती पृथ्वी सांभाळेल. आणि म्हणून ब्रह्मदेवाने सुद्धा जीवसृष्टी ही पृथ्वीकडे दिलेली आहे. म्हणजे इतका व्यापक दृष्टिकोन हा महिलाच्या दृष्टिकोनातून आहे. आणखीन एके ठिकाणी असं महिला दिन आहे आणि एका छोट्या नातीने आपल्या आजीला प्रश्न विचारला, काका आजी, मी आज वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीमध्ये किंवा अनेक ठिकाणी ऐकतेय की नारी शक्ती, महिला सबलीकरण, जागतिक महिला दिन, मग ही नारी शक्ती म्हणजे काय ग किंवा महिला सबलीकरण म्हणजे काय ग? त्यावेळेस त्या ऐंशी वर्षाच्या सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्याने आणि मोतीबिंदू झालेल्या डोळ्याने आपल्या आठ वर्षाच्या नातीला दिलेलं उत्तर हे अतिशय समर्पक होतं. ती आजी आपल्या नातीला म्हणते, अगं स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं, स्त्रीला देखील स्वतंत्र आयुष्य असतं. स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं, स्त्री सुद्धा एक स्वतंत्र आयुष्य असतं. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते. स्त्री सुद्धा एक स्वतंत्र असते, तिला तिचं आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते, तान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. आणि बरं का पोरी, तिच्याच गर्भात उद्याच्या देशाच्या भविष्याचं बीज असते. आणि म्हणून स्त्री ही श्रेष्ठ असते. स्त्री कालही श्रेष्ठ होती, ती आजही श्रेष्ठ आहे आणि ती उद्या देखील श्रेष्ठ असणारच आहे. फक्त इच्छा एवढीच आहे की आपण अनेक स्त्रियांच्या चळवळीची भाषा करतो, स्त्री मुक्तीची भाषा करतो, पण स्त्री मुक्तीचा फक्त आजचाच दिवस नको, स्त्री मुक्तीचा फक्त आजचाच दिवस नको, तिचा उत्सव म्हणून तिची फक्त आजच आरती नको. तिच्या गळ्यातला आणि पोटातला आवाज तिने जन्माला घालावा, तिच्या पोटातला आणि तिच्या गळ्यातला आवाज तिने खऱ्या अर्थाने जन्माला घालावा, तेव्हा कुठे या जगाला देखील नवीन जन्माचा अर्थ कळावा. आणि म्हणून आपण सर्वांना या ठिकाणी आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुमचं कार्यकर्तृत्व बजावत आहात आणि म्हणून तुमचं कार्यक्षेत्र आणखीन पुढे जावं. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहात त्या प्रत्येक क्षेत्राची उत्तुंग भरारी तुम्ही घ्यावी. प्रत्येक क्षेत्र तुम्ही आणि तुमच्या मुलीने पादाक्रांत करावं. आणि आता आपण म्हणतो की आपल्या मुलाने डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, पण माझं म्हणणं आहे तुमच्या मुलीची इच्छा काय आहे हे समजून घ्या आणि तिला त्या क्षेत्रामध्ये जाऊ द्या. तिला जर कलेच्या क्षेत्रामध्ये आवड असेल तर तिला कलेच्या क्षेत्रामध्ये जाऊ द्या. तिला जर एखादी फॅशन डिझायनिंग करायची असेल तर तिला फॅशन डिझायनिंग करू द्या, परंतु तिला तिच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये करिअर करू द्या. मला असं वाटतं की आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण महिला दिनाची परिभाषा बदलूयात. आपण महिला म्हणून आपल्या परिसरातील असलेल्या मुलींना, आया बायकांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची संधी उपलब्ध करून देऊया. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल दोन बाई धन्यवाद आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांना महिला दिनाच्या.
छोटासा एक प्रोग्राम ठेवला, त्यामध्ये राऊत मॅडम आणि सासोडे मॅडम यांनी खूप छान मार्गदर्शन केलं आपल्याला. सांगितलं ते खरंच आहे, महिलांनी स्वतःसाठी जगायलाच पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढायलाच पाहिजे आणि ती कमी कुठेच नाहीये महिला. त्यामुळे दोघींचेही खूप खूप धन्यवाद, सर्वांचेच खूप खूप धन्यवाद तुम्ही आलात.